नमस्कार मंडळी, तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही काय काय बनवलं मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आज मी इथे तांदळाची खीर बनवलेली आहे आणि त्यासोबत मस्त अशा पुऱ्या बनवल्या होत्या. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पान तांदळाची खीर आपली तयार झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कोणताही तांदूळ वापरू शकता तुम्ही. इथे मी कालीमूछ तांदूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी तांदूळ घ्यायचा किंवा मग तुमच्या घरात म्हणजे माणसांची क्वांटिटी किती त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे ही खीर चार ते पाच माणसांसाठी बनवते आहे. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची जेणेकरून ते जळणार नाहीत आणि मस्त असे खरपूस भाजले जातील. कुणी म्हणजे प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. कुणी कुणी धुवायचं धुवून मग भाजतं किंवा मग आधी भाजून घेतात. मग मी तर भाजून घेते आणि मगच भिजू घालते. कुणी कुणी आधी भिजून घेतं आणि मग भाजतात, पण ते भाजायला खूप अवघड जातं भिजल्यानंतर, त्यात पाणी असल्यामुळे ते पटकन भाजलं जात नाही. तर अशा पद्धतीने तांदूळ भाजून घेतले. आता पाहू शकता याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की याला आपण वाटीमध्ये काढून घेऊयात. इथे छान असे तांदूळ आपले भाजून तयार आहेत. इथे वाट एका वाटीमध्ये मी आता हे तांदूळ काढून घेते आहे आणि आपल्याला याला किमान अर्धा तास तरी भिजवायचा आहे. वेळ नसेल तर तुम्ही दहा मिनटं पण भिजवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे मी भिजत घातले. पुन्हा त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं. थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत आणि त्यासोबत त्यासोबतच थोडेसे चारोळ्या आणि दोन चार मनुके घातले. ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यालाही थोडंसं जास्त भाजायचं नाही आहे, फक्त तुपामध्ये थोडंसं दोन मिनिटभर फ्राय करायचं आहे आणि हे पण लगेच काढून घ्यायचं. आता तांदूळ इथे भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्याला हे तांदूळ तांदूळ आपण वाटून घेऊयात. छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे पेस्ट तयार करून घेतली आहे. एक आता तुम्ही कोणत्याही भांड्यात हे करू शकता. मी इथे स्टीलचं भांडं वापरते आहे. इथे दोन चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये ही तांदळाची केलेली पेस्ट घालायची. आता ही पेस्ट आपल्याला किती पातळ दिसते पाहू शकता, पण नंतर ही पेस्ट एकदम घट्ट होते. त्यातलं तांदूळ जे आहे तूप आणि पाणी पूर्ण शोषून घेतं आणि ही पेस्ट एकदम घट्ट होऊन जाते. थोडंसं दोन मिनिटभर यालाही परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकता याचा याला खव्यासारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. याला पण दोन मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. आता इथे परतलेला आहे आपला तांदूळ. यामध्ये मी आता अर्धा लिटर दूध घालणार आहे. दूध मी अगोदरच तापवून घेतलं होतं. शक्यतो तापलेलंच दूध घालावं म्हणजे फुटण्याची भीती राहत नाही. आता दूध तापवून घेतलं आणि दूध यामध्ये घालून घेतलं. परतून घेतलेले किंवा फ्राय केलेले आपण ड्रायफ्रूट्स घालून घेतले. विलायची पावडर घालायची आणि छान याला एकदम मिक्स करून घ्यायचं. त्यातल्या ज्या गाठी आहेत तांदळाच्या त्या फोडून घ्यायच्या.
त्या गरज तर पडत नाही फोडायची, जशी जशी उकळी येते तसं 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 तो तांदूळ मोकळा होत जातो. आता इथे पळीच्या साहाय्याने मी हे फोडून घेतलं आहे आणि याला छान अशी उकळी येऊ देऊयात आपण. उकळी आल्यानंतरच यामध्ये साखर घालायची आहे, म्हणजे पाण्याचं जे प्रमाण आहे ते ॲडजस्ट होतं. आता याला एक छान अशी उकळी काढून घेऊयात. मधून मधून हलवायचं आहे. माझं भांडं स्टीलचं आहे, खाली लागू नये म्हणून मी सारखं हलवत होती त्याला. पुन्हा एकदा दोन एक चमचाभर तूप घालायचं. आता यामध्ये मी एक वाटी साखर घालून घेणार आहे. साखरेचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता, किती गोड किंवा किती तुम्हाला फिक्की पाहिजे त्यानुसार साखरेचं प्रमाण करायचं आहे. मी इथे एक वाटी साखर घालून घेतली आहे. मीडियम गोड आणि मीडियम फिक्की होते ही, जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्की नाही. आता याला एक छान उकळी काढून घ्यायची आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हा तांदूळ छान असा शिजू द्यायचा आपल्याला. आता जरी खिरीची कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ वाटत असेल, पण जेव्हा ती शिजते तेव्हा खिरीची कन्सिस्टन्सी एकदम घट्ट होऊन जाते. आता पाहू शकता इथे घट्ट झालेली आहे आपली तांदळाची खीर, इथे मस्तपैकी तयार आहे. पुरीसोबत खा आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.